काही दिवसापासून बंटी आणि बबली हे राज्यात दौरा करताय सगळीकडे राज्यात फिरून भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदीजी आदरणीय अमित शहाजी आणि आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीसजी ह्यांच्यावर घरं रोखण्याच्या कामा कामाशिवाय जो शिवाय शाप दिल्याशिवाय हे बंटी आणि बबली दुसरं काहीच करत नाही आता जेवढा रश्मी वहिनी आजकाल बरोबर फिरत नाही तेवढी ही बबली आजकाल बरोबर आम्हाला संशय संशयाला लागलेला आहे का नेमका हे रिश्ता कहलाता है हा आता प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे कुठेतरी लातूर कुठेतरी गेले आणि बोलतात उद्धव ठाकरेंचा का कामगार बोलतो की देवेंद्र फडणवीस हे चोरांचे सरदार आहे ज्या देवेंद्र फडणवीसांमुळे तुझा मालक ज्या नवीन दो, मातोश्री दोन मध्ये मा राहतो सगळ्या परवानग्या देवेंद्र यांनी मिळून दिलेल्या आहेत चोरांचा सरदार म्हणण्याची हिंमत करत असेल तर तुझ्या मालकाला नपुंसकांचा सरदार म्हणलं चाले तर चालेल का तर आता आजूबाजूला सगळे नपुंसक राहिलेले आहेत म्हणे आम्ही नितीन गडकरी जी ना महाविकास आघाडीतून निवडून आणू अरे बाबा तू स्वतःच्या मुलाला पहिल्या वर्लीतून निवडून आणून दाखव महाविकास आघाडीच्या नावाने मग आमच्या नितीन गडकरी साहेबांबद्दल विचार कर म्हणून ह्या नवीन ही नवीन जे बंटी बॉबटीच्या शेकडे फिरताय उगाड जे करताय थोडा पत्रकार मित्रांना मी विनंती करेन कधीतरी समोर बसलेली गर्दी दाखवा तुळजापूरमध्ये सगळं खुलं मैदान होत खुद, खाली खाली खुर्च्या होत्या म्हणून ह्या भंटी बोबलीला महाराष्ट्रात कोणीही गांभीर्याने घेत नाही म्हणून पायलेटवर बुलत राहावं हो। पायलेट्याला हो। फोडाव कोणी महत्व देत नाही सकाळी भांडणच्या देवान बोलतो की दिल्ली समोर म्हणे लाचार व्यापाऱ्यांसमोर लाचार म्हणून हे आमचे मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा हे दिल्लीकडे गेले लाचारीचं आता दुसरं नाव उद्धव ठाकरे झालेलं आहे कारण का मातोश्री नवीन जनपद मध्ये बसलेल्या मम्मी समोर किती हे आता लोकसभेचे जेव्हा सीट जाहीर होतील तेव्हा दिसतील महाविकास आघाडीची सत्ता असताना वाकून वाकून गळ्यात बेल्ट लावायला जो आता गायब झालेला आहे आता तुरु तुरु, तुरु, तुरु पूर्ण राज्यामध्ये फिरण्याचं काम सुरू आहे आणि जेव्हा जनतेला गरज होती मुख्यमंत्री म्हणून आधार देण्याची गरज होती तेव्हा गळ्याला बेल्ट लावायचं नाटक नौटंकी केली आणि घर सोडण्याची पण हिंमत दाखवली नाही म्हणून कितीही गोमागोम कर, करूंदे नये ह्या बंटी बोगलीला महाराष्ट्राच्या जनतेवर काही फरक पडणार नाही